तर पुण्यातल्या खडकवासला धरणातून मुठा नदीपात्रामध्ये 35,000 क्युसेकहून अधिक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. धरण परिसर आणि घाटमाथ्यावर मुसळधार पाऊस सुरू आहे, त्यामुळे विसर्ग वाढण्याची शक्यता आहे. याची दखल घेत मुठा नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. तर पुण्यातल्या खडकवासला धरणातून मुठा नदीपात्रात सध्या 35,000 क्युसेकनं अधिक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. नेमकी सध्याची काय परिस्थिती आहे, निलेश खरमरे आमचे प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण माहिती घेऊयात. निलेश, खरं तर कुठलीही पूर्वकल्पना न देता अशा पद्धतीने पाणी सोडण्यात आलं, अनेक सोसायट्यांमध्ये पाणी शिरलंय, सध्याची नेमकी परिस्थिती काय आहे?
कल्याणी, खरं तर रात्रीपासूनच pune परिसरातल्या घाटमाथा असेल तिथं पाऊस पडतोय आणि आता खडकवासला धरणातून जवळपास 40,000 क्युसेकनी पाणी सोडण्यात आलं आहे. त्यामुळे नदीकाठच्या जी शहरं आहेत किंवा जे सोसायटी आहेत त्या सोसायटीमध्ये पाणी शिरलेलं आहे. सिंहगड परिसरामधले जे 5 सोसायटी आहेत त्या सोसायटीमध्ये प्रामुख्याने हे पाणी शिरलेलं आहे आणि जवळपास नाही म्हणलं तर एका सोसायटीमध्ये 200 लोक राहतात. जवळपास आता 700 ते 800 जी लोक आहेत, सोसायटी आहेत ते आता पाण्याखाली गेलेलं असं म्हणता येईल आपल्याला. अग्निशामक दलाच्या गाड्या तिथं दाखल झालेल्या आहेत, 10 गाड्या आहेत आणि बचाव कार्य सुरू आहे. जीवितहानी कुठलीही नाहीये, मात्र सोसायट्या पाणी खाली गेल्यामुळे लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि विशेष करून वरसगाव असेल किंवा पानशेत असेल, हे धरण आता 50% वर भरलं आहे. पानशेत धरण जे आहे ते 50% आणि वरसगाव आहे ते 70% भरलं आहे. म्हणून या दोन्ही धरणातलं जे पाणी आहे ते खडकवासला धरणामध्ये आलेलं आहे. धरण खडकवासला धरणातलं पाणी आता सोडलेलं आहे. त्यामुळं नदीकाठचे जी गावं आहेत, मुळा नदीकाठचे गाव, त्यांना आता सतर्कतेचा इशारा दिलाय. आणि प्रामुख्याने पुण्यात परिसरात जे नदीकडेला जी सोसायटी आहेत त्याच्यामध्ये पाणी सोडलेलं आपल्याला पाहायला मिळतं. एवढंच नाही तर पुण्याचे जिल्हाधिकारी आहेत त्यांनी घाटमाथ्यावर असलेली जी शाळा आहेत त्यांना सुट्टी जाहीर केलेली आहे. विशेष करून pune परिसरातील भोर, वेल्हा, मुळशी या परिसरातल्या ज्या शाळा आहेत त्यांना ही सुट्टी आता डिक्लेअर केलेली आहे.
नक्कीच निलेश, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीखाली. तर पुण्यातली सध्याची परिस्थिती काय आहे ते आपण पाहूयात. भिडे पूल पाण्याखाली गेलाय, गरवारे कॉलेजमधल्या खिलारे वस्ती कॉलेज सुद्धा पाण्याखाली गेले, शीतळा देवी मंदिर डेक्कन पाण्याखाली गेल्याची स्थिती आहे. तर कॉर्पोरेशन जवळचा पूल बंद होण्याची शक्यता वर्तवली जाते. होळकर पूल परिसर सुद्धा जलमय झाल्याचं पाहायला मिळतंय.
Zee 24 taas.